श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सुनबाईचं महत्व आणि सुनबाईची हुशारी. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याचा मुलगा थोडा मंदबुद्धीचा होता, परंतु त्याची सून मात्र खूप हुशार आणि शहाणी होती. एक दिवस मुलगा आपल्या घराबाहेर झाडाखाली बसून कुऱ्हाडीचा दांडा तयार करीत होता. तितक्यात कोणी तिघे जण तेथे आले आणि म्हणाले, तुला आमच्या राजाने बोलावलंय. आता हा मंदबुद्धीचा होता. आमचा राजा म्हणजे समुद्राचा राजा, समुद्राचा राजा म्हणजे प्रत्यक्ष देव. पण याला बोलविण्यास जी माणसं आली होती ती बघा प्रत्यक्षपणे क्रूर होती. ते बहुतेक राक्षसांचे दूत असावेत. पण त्या अर्धवटाच्या लक्षात आलंच नाही, कारण तो मंदबुद्धीचा होता. त्याला काहीच कळालं नाहीये की मला का बोलवलंय, कशासाठी बोलवलंय. त्याने विचारलं, तुमच्या राजाचे माझ्याशी काय काम आहे? परंतु आमच्या राजाला एक फार महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे आणि ते तुमच्याकडूनच होणार आहे. त्यामुळे तुम्हाला बोलावून आणण्यासाठी आम्हाला पाठवलंय. माझे वडील शेतावर गेलेत आणि अंधार होण्याच्या सुमारास परत येतील, त्यांना घेऊन जा, असा तो मुलगा म्हणाला. मग तुम्ही दोघेही चला, उद्यापर्यंत तुम्ही बंदरात आलात तर ठीक, आमची नाव तेथे असेल. वडील घरी आल्याबरोबर मुलाने राजाचा निरोप त्यांना कळवला. म्हणाला, बाबा, आज राजाकडून दोघे तिघे जण आले होते. त्या राजाला आपल्याकडून काही काम करून घ्यायचंय. जर आपण ते काम केलं तर आपल्याला खूप पुष्कळ मोठं बक्षीस मिळणार आहे. राजाचे चिन्ह वगैरे काही होते असं म्हणून वडिलांनी मुलाला प्रथमतः विचारलं, ते दोघं तिघ जण आले होते ते खरंच राजाचे माणसं होती का?
तसं काही त्यांनी आणलं नाही सोबत, पण ते म्हणाले आमची नाव बंदरात आहे, उद्या सकाळपर्यंत आलात तर आम्ही घेऊन जाऊ. बंदरापर्यंत मी पायी जाऊ शक्य नाही, जर ते अंतर कमी झालं तरच मी येऊ शकेन. असं म्हणून म्हातारा झोपला. मुलाने ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली. म्हणाला, समुद्राच्या राजाने आम्हाला बोलावले, परंतु जोपर्यंत बंदरांचे अंतर कमी होत नाही तोपर्यंत बाबा येणार नाही. एवढंच ना, मग त्यात काय, सारी वाट सरेपर्यंत गोष्ट सांगत राहा. बायकोचं म्हणणं त्याला पटलं. दुसऱ्या दिवशी तो पहाटे उठला, वडिलांना उठवलं, म्हणाला, बाबा उठा लवकर, तुम्ही म्हणाला होतात ना रस्ता कमी केला तर मी तुमच्यासोबत येईन म्हणून, चला मी कमी करतो तुमची वाट. दोघं बापलेक बंदराकडे निघाले. वाटेत मुलगा वडिलांना गोष्ट सांगत चालला होता. शेवटी सूर्योदयाच्या सुमारास पोहोचले. तेथे ते तिघेजण आणि मोडकी नाव त्यांच्या दृष्टीस पडली. त्यावर ते पाहून शेतकरी म्हणाला, ही कसली होडी? ही तर राक्षसी होडी दिसते आहे. आमच्या राजाजवळ जितक्या नावा आहेत त्यात हीच जलद चालणारी आहे, म्हणून आम्ही ही होडी आणलेली आहे. ते दोघं बापलेक त्या नावेत जाऊन बसले आणि होडी चालू झाली. थोड्याच वेळात ती होडी एका बेटाला लागली. त्या बेटावर बघा प्रत्यक्षपणे अगदी एक वृक्ष होता. तेथे उतरल्यावर त्या बापलेकांना कळलं की ते बेट राक्षसांचं आहे. त्या राक्षस दूतांनी दोघांना आपल्या राजासमोर आणून उभं केलं. त्याला पाहताच दोघांची बोबडी वळल्यासारखीच झाली, कारण तो राजा आणि दूतांपेक्षा जास्त काळा आणि कुरूपही होता. तुम्ही आम्हाला इतक्या दूर कशासाठी बोलावलं? बघा शेतकऱ्यांनी विचारलं. काही विशेष नाही, आमच्याकडे एक फार मोठं भांड आहे, त्याच्या बुडापाशी विस्तव घालण्यासाठी तुम्हाला बोलावून आणलेलं आहे. आमच्या लोकांना काही ते जमत नाही, जर का तुम्हाकडूनही काही काम झालं तर ठीक आहे. शेतकऱ्यांनी विचारलं, अगोदर ते भांड तरी पाहू द्या, मग पाहू काय करायचंय ते.
राक्षस त्यांना एका खोलीत घेऊन गेला. तेथे मध्यभागी एक मोठं तांब्याचं भांड ठेवलेलं होतं. शेतकऱ्याने ते दुरून पाहिलं. नंतर राक्षसांना बाहेर पाठवून खोलीला आतून कडी लावून घेतली. मग सावकाश त्या दोघांनी चारी बाजूस हिंडून फिरून ते भांड पाहिलं. ते त्या शेतकऱ्याला ओळखीचं वाटलं. तो मुलाला म्हणाला, तुला या हंड्याविषयी काही माहीत आहे का? हे अक्षय पात्र आहे. हे पूर्वी आपल्या राजाकडे होतं. सध्याचा जो राजा आहे ना, त्याचे पंजोबा यात भात शिजून जे कोणी येतील त्यांना जेवण देत असत. तोच हा हंडा या राक्षसांनी चोरून आणला इथे. पण बाबा, आपण येथून सुटणार कसे? ते सर्व मी पाहतो, काढतो काहीतरी मार्ग इथून शोधून. शेतकऱ्याने दार उघडलं आणि राक्षसांना बोलावलं. ते मोठ्या घाईने आले. त्यांनी विचारलं, विस्तव घातला का? विस्तव घालायला काही लाकडं सरपण पाहिजे की नाही? याला आंब्याची, जांभळाची, चिंचेची, वडाची, पिंपळाची, लिंबाची आणि बाभळीची लाकडं अशी नऊ तऱ्हेची लाकडं पाहिजेत. त्याशिवाय गारगोट्या, कापूस, वाळलेल्या काटक्या हे सर्व सामान आणून द्या, म्हणजे पेटवतो मी चूल. राक्षस दूत शेतकऱ्याचा निरोप घेऊन राजाकडे गेले व त्याला ते संपूर्णपणे निरोप सांगितला. राजा एकदम मोठ्याने ओरडून म्हणाला, तुम्हाला माहीत नाही काय, आमच्या बेटावर साधे गवत सुद्धा उगवत नाही. मग हे सर्व सामान आणणार तरी कुठून आणि एवढी लाकडं आणणार तरी कुठून? तरी मग आमच्या देशात आहेत ना, आपल्या दोन दूतांना पाठवा आणि मागवा आमच्या सुनेकडून. बरोबर आपल्या दोन मुलांना पाठवून दिले. जोपर्यंत लाकडे येणार नाही तोपर्यंत तुम्ही दोघे याच खोलीत बसून राहा, असे सांगून राक्षसांच्या राजाने त्या दोघांना हंड्याच्या खोलीत बसून खोली बंद करून घेतली. शेतकऱ्याने सांगितल्याप्रमाणे त्याने आपल्या दोन मुलांना नावाड्यांबरोबर शेतकऱ्याच्या गावी पाठवून दिले. तेथे पोहोचल्यावर राक्षसांचा मुलगा शेतकऱ्याच्या सुनेला म्हणाला, आम्ही राक्षस, तुझा सासरा व नवरा आमच्या देशात आहे. त्यांनी जांभळाची, आंब्याची, चिंचेची, वडाची, पिंपळाची, बेलाची लाकडं तुझ्याकडून मागून आणावयास सांगितली आहे. राक्षसांचं म्हणणं ऐकल्याबरोबर सुनेला कळलं यात काहीतरी घोटाळा आहे.
ती राक्षसपुत्रांना म्हणाली, तुम्हाला पाहिजे असलेल्या सर्व वस्तू त्या खोलीत आहेत, तेथून काय काय घेऊन जा, काय काय आहेत ते घेऊन जा, असं सांगून तिने एका अंधार कोठडीकडे बोट दाखवले. दोघे राक्षसपुत्र आत शिरताच तिने बाहेरून दार बंद करून कुलूप लावून घेतले. बाहेर उभे असलेल्या राक्षसांना ती म्हणाली, तुमचे राजकुमार त्या खोलीत आहेत, परंतु त्या खोलीची किल्ली काही केल्या सापडत नाहीये. आमच्या घरवाल्यांनी किल्ली दिली म्हणजे ते त्या दार उघडेल. जोपर्यंत काही करणं शक्य नाही, हे जाऊन आता राजाला जाऊन सांगा. राक्षस होडी घेऊन आपल्या राजाकडे गेले व सुनबाईंनी सांगितल्याप्रमाणे सांगितलं. राक्षस राजा कावराबावरा झाला. त्याचे आपल्या मुलांवर अतिशय प्रेम होते. त्याने शेतकऱ्याला आणि त्याच्या मुलाला सोडून दिले व घरी जाण्यास सांगितले. असे कसे? आम्ही काम करून बक्षीस घेऊनच जाणार, आम्हाला घरी जायची काही घाई नाही. राक्षस राजाने त्यांना बक्षीस म्हणून दोन सोन्याच्या विटा दिल्या आणि एका नावेत बसून घरी पाठवून दिले व त्याच नावेतून आपल्या मुलांना परत येण्यास सांगितले. घरी आल्यावर त्यांनी राक्षस पुत्रांना त्यांच्या घरी पाठवून दिले. कसा भाग दिलेला आहे. ही हुशारी आपल्यामध्ये सुद्धा असली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.